राधानगरी कृषी विभागाच्या वतीनं तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी चार सूत्री भात लागवड पद्धत प्रात्यक्षिक आणि प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले होते. शेतकऱ्यांना या सूत्रांचा वापर करून भाताची लागवड कशी करावी याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. या लागवडीमुळे उत्पन्न वाढून फायद्याची शेती करण्यासाठी शेतकऱ्यांनी ही पद्धत स्वीकारण्याचे आवाहन कृषी अधिकारी अरुण भिंगारदेवे यांनी केले आहे.
चारसूत्री भात लागवडीचा फायदा असा आहे की याच्यामध्ये बियाणं कमी लागतं, त्याचबरोबर ओळीत लागवड होत असल्यामुळं रोपांची संख्या प्रति हेक्टरची पाहिजे आपल्याला तेवढी राखली जाते. त्याचबरोबर खताची जी त्याला खतं जी आहेत ते आपण युरिया ब्रिकेटच्या माध्यमातून खतं देत असतो, त्यामुळं खताची बचत होते. वाहून जाणारं खत जे आहे ते आपलं वाचतं आणि एकंदरीतच एकूण खताच्या मात्रेमध्ये बचत होत असल्यामुळं आर्थिकदृष्ट्या फायदेशीर राहतं. त्याचबरोबर याच्यात ओळीत लागवड होत असल्यामुळं आंतरमशागत किंवा इतर जे काही फवारण्या वगैरे आहेत त्या करण्यासाठी आपल्याला हे अत्यंत सोपी पद्धत ही आहे आणि जे छोटे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी अत्यंत किफायतशीर आणि वेळेची बचत करणारी, कीड रोगाचं प्रमाण कमी करणारी अशी ही चारसूत्री भात लागवड पद्धत आहे.
यावेळी तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे, मंडळ कृषी अधिकारी रणजित गोंधळी, कृषी सहाय्यक अमोल कांबळे, विवेक शिरगावकर, निकिता तिलगामे, राहुल पाटील, युवराज पोवार, कृष्णा जाधव, मनोज गवळी, निखिल पाटील, सुनील कांबळे आदींसह शेतकरी उपस्थित होते. बीबीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.